बस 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 बस. मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या महायुतीच्या या जाहीर सभेला उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे कर्तबगार नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय श्री अतुलजी ब्रह्मभट, आपले माजी खासदार शिवाजीराव आढळराव, त्याचबरोबर सुरेशराव घुले, प्रदीपजी कंद, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोनिकाताई बानखेले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व उमेदवार, उपस्थित बंधू आणि भगिनी, दोन तीन दिवसापूर्वीच तसेच आपली जाहीर सभा झाली. त्या सभेमध्ये मी सविस्तरपणानं बोललेलो आहे. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मरण दिन आहे आणि या स्मरण दिनाच्या निमित्तानं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. दादांना वेळ मिळाला पाहिजे म्हणून मी काही फार बोलणार नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगतो की उद्याची निवडणूक ही फक्त कोणाला तरी नगराध्यक्ष करण्यासाठी किंवा